नमस्कार नागरिक बांधवांनो आणि भगिनींनो, रेल्वे संघर्ष समिती या जालना शहरातील रेल्वे प्रश्नाच्या अनुषंगानं गेल्या अनेक वर्षापासून संघर्ष करत असते. एक आपणही या जिल्ह्याचे नागरिक, शहराचे नागरिक या नात्यानं या संघर्ष समितीला पाठिंबा देणे, त्यांच्या चळवळीत सहभागी होणे हे आपल्या समस्त जिल्हावासियाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं आहे. खरं तर आपल्या प्रश्नांसाठी ते लढतायत लढतायत ते त्याचा फायदा होणार निश्चितपणानं आपल्या सर्वांना. आणि म्हणून जालना ते जळगाव आणि जालना ते खामगाव हा रेल्वे मार्ग व्हावा यासाठी राज्य सरकारने निधीची तरतूद केलेली आहे. तथापि हा प्रश्न तातडीनं मार्गी लागावा यासाठी केंद्र सरकारचं लक्ष वेधण्यासाठी सोळा तारखेला रेल्वे संघर्ष समितीच्या वतीने रेल्वे स्टेशन समोर धरणे आंदोलनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मी सर्व नागरिकांना आवाहन करतो की हा प्रश्न तुमच्या आमच्या हिताचा आहे. रेल्वेचं जाळं जर उभं राहिलं तर या जिल्ह्याच्या विकासाला मोठी चालना मिळणार असल्याकारणाने आपण सर्वांनी या धरणे आंदोलनामध्ये सहभागी व्हावे आणि रेल्वे संघर्ष समितीला पाठिंबा दर्शवावा ही मी आपणा सर्वांना विनंती करतो.
Thank you.
बहुत बहुत.